हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तुझ्या श्वासांमध्ये अडकलेलं रहस्य. मुंबई, गिरगाव चौपाटी. संध्याकाळी साडेसातचा वेळ. लाटांची अखंड धडधड, थोडा रा खारट वारा आणि मंद प्रकाशात समुद्रात चमकणारे पिवळे दिवे. अनया, वय पंचवीस. उंच बांधा, डोळ्यात विलक्षण आकर्षण, पण त्यामागे लपलेली एक छटा, रहस्याची. ती पांढऱ्या सैल शर्टात आणि फिकट निळ्या जीन्समध्ये होती. केस मोकळे, थोडे वाऱ्याने उडालेले. हातात कॉफीचा पेपर कप आणि नजरेत कुठेतरी हरवलेला भाव. तिचा फोन व्हायब्रेट झाला. स्क्रीनवर एकच नाव, आर्यन. क्षणभर ती थबकली, मग कॉल रिसीव्ह केला. तू आली आहेस? फोनच्या टोकाला एक गंभीर आवाज. हो, मी चौपाटीवर आहे. तुला भेटायचंय का? की? अनयाचा स्वर जरा संकोचलेला. मला फक्त पाच मिनिटं लागतील. त्याचा छोटासा पण थेट उत्तर. ती फोन ठेवून मागे वळली आणि तिच्या नजरेत एक उंच, सुदर्शन तरुण आला. काळ्या शर्टात, निळ्या डेनिममध्ये आणि ओठांवर हलकीशी स्मितरेषा. तोच आर्यन. त्याच्या डोळ्यांत एक वेगळंच आकर्षण होतं. जणू तो तुला शब्दांशिवायही बरंच काही सांगू शकतो. तुला कॉफी पिण्याची सवय अजूनही आहे? तो हसत विचारतो. हो, काही गोष्टी बदलत नाहीत, ती त्याच्या नजरेत न पाहताच उत्तर देते. आर्यन थोडा जवळ आला. वाऱ्याच्या झुळुकीसोबत त्याच्या परफ्यूमचा गंध तिच्या श्वासात मिसळला. ती क्षणभर काही बोलली नाही. पण तिच्या मानेवरून जाणारा तो गंध तिच्या अंगावर शहारे आणत होता. आर्यन आणि अनया दोघांची ओळख दोन वर्षांपूर्वी झाली होती. काहीतरी वेगळं आकर्षण होतं त्यांच्या भेटीत. ते मित्र होते, पण काही प्रसंगांनी त्यांच्यात अशी जवळीक निर्माण झाली की ती फक्त मैत्री राहिली नाही. मात्र अचानक आर्यन कुठेतरी गायब झाला. कोणताही मेसेज, कॉल नाही. आणि आज दोन वर्षांनंतर तो पुन्हा तिच्यासमोर उभा होता. तुला परत भेटायचं का होतं? अनयाने थेट प्रश्न केला. आर्यनच्या चेहऱ्यावर क्षणभर गडबड दिसली, पण त्याने लगेच स्वतःला सावरलं.
कारण तुझ्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे आणि तुला आधीच सावध करायला हवं होतं. अनया हसली, पण तिचं हसू खोटं होतं. आणि हे सांगायला तुला दोन वर्षं लागली? आर्यन फक्त तिच्याकडे बघत राहिला. त्याच्या नजरेत तीव्रता होती, जणू काही तो तिला स्पर्श न करताही स्पर्श करत होता. ते दोघं समुद्रकिनाऱ्यावरून निघाले. आर्यनच्या गाडीमध्ये, काळ्या रंगाची एसयूव्ही, ते बसले. गाडीत एकदम मंद प्रकाश आणि वातावरणात एक अवघडलेली शांतता. गाडी सुरू झाली, पण आर्यनने अजूनही ती कुठे जात आहे ते सांगितलं नव्हतं. अनया चुळबुळ करत होती. तिचा हात अनाहूतपणे सीटबेल्टच्या पट्ट्यावर फिरत होता. आर्यनने नजर बाजूला केली, पण त्याला तिच्या हाताच्या हालचालीकडे दुर्लक्ष करणं जड जात होतं. तू मला कुठे नेत आहेस? अनयाचा स्वर थोडा तणावपूर्ण. तिथे, जिथे तुला एक उत्तर मिळेल आणि कदाचित एक प्रश्नही वाढेल. आर्यनचं गूढ उत्तर. ते एका जुन्या, पण देखण्या इमारतीसमोर थांबले. गेटवर मोठा पितळी बोर्ड होता, सी व्ह्यू अपार्टमेंट. इमारत समुद्राकडे तोंड करून उभी होती, पण तिच्या खिडक्या जणू नेहमीच अर्ध्या बंद असायच्या. आर्यनने तिला सहाव्या मजल्यावर नेलं. फ्लॅट नंबर सहाशे दोन. दार उघडल्यावर खोलीत समुद्राच्या वाऱ्याचा वास नव्हता, तर काहीतरी वेगळंच, जणू जुन्या कागदांचा, बंदिस्त हवेचा आणि हलक्या स्त्री परफ्यूमचा. हा फ्लॅट कोणाचा आहे? अनया आर्यन अनया म्हणते. आर्यनने तिच्याकडे पाहिलं. तो तुझाच आहे. अनया थबकली. काय? पण माझा तर इथे काहीच संबंध नाही. हो, आत्ता नाही, पण काही दिवसांत असेल. आणि तेव्हा इथलं प्रत्येक दार तुला एक एक गुपित सांगेल. अनया त्या फ्लॅटमधून बाहेर पडताना तिच्या हातात नकळत आर्यनचा हात आला. क्षणभर त्याने हात सोडला नाही. त्याच्या अंगठ्याने तिच्या मागच्या भागावर हळुवार फिरवलं आणि तिच्या अंगावर पुन्हा एकदा शहारे उमटले. तुला आठवतंय का, शेवटचं आपण केव्हा इतक्या जवळ आलो होतो? आर्यनचा स्वर मंद, पण घन होता. अनया काही बोलली नाही, पण तिच्या नजरेत त्या रात्रीचं सावट स्पष्ट दिसत होतं.
अनया त्या फ्लॅटमध्ये परत आली. आर्यनशिवाय. दार उघडताच पुन्हा तोच मंद स्त्री परफ्यूमचा वास. खोलीच्या एका कोपऱ्यात जुनी लाकडी कपाट. तिनं एक कपाट उघडलं. आत एक लाल साडी, त्यावर अजूनही हलका सुगंध आणि साडीच्या खालच्या बाजूला एक फोटो. धूसर पण स्पष्टपणे आर्यन आणि एक स्त्री एकत्र उभे. ती स्त्री दिसायला अनयासारखीच होती, फक्त केस थोडे वेगळे होते. क्षणभर अनयाचा श्वास अडकला. ही कोण आणि माझ्यासारखीच का दिसते? त्या रात्री अनयाने आर्यनला थेट विचारलं. आर्यनने काही वेळ शांत राहून मग सांगितलं, ही कियारा. माझी वधू होती. ती तुझ्यासारखीच दिसते आणि कदाचित म्हणूनच तुझ्याशी पहिल्यांदा भेटल्यावर मी थांबलो नाही. अनया काही बोलली नाही. आर्यन पुढे म्हणाला, कियारा या फ्लॅटमध्ये राहत होती. एके रात्री ती अचानक गायब झाली. दार आतून लॉक होतं, पण ती नव्हती. पोलिसांना काही सापडलं नाही आणि आज जेव्हा तुला इथे आणलं तेव्हा मला कळलं की तुझ्यावरही तोच धोका आहे. आर्यन अनयाच्या खूप जवळ आला. त्याचा श्वास तिच्या गालावर. तिचे ओठ थरथरत होते, पण ती मागे सरकली नाही. मी तुला एकटी सोडणार नाही. आर्यनचा आवाज ठाम पण उष्ण होता. अनयाने डोळे मिटले आणि त्याच्या ओठांवर अंतर राहिलं नाही. तो स्पर्श साधा नव्हता, त्यात दोन वर्षांच्या दुराव्याचं ओझं आणि एक अज्ञात भीती मिसळली होती. त्यांच्या श्वासांचा आवाज खोलीत घुमत होता आणि बाहेर समुद्राचा गोंगाट जणू शांत झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी ठरवलं, फ्लॅटमधलं सगळं शोधायचं. हॉलच्या कोपऱ्यात गालिच्याखाली एक लहानसा ट्रॅप डोअर. तो उघडल्यावर एक अरुंद जिना खोली, अंधारात. तिथे एक लहान खोली होती. भिंतीवर कियाराचे फोटो, काही डायऱ्या आणि मधोमध एक खुर्ची होती. शायरी डायरीत शेवटचं वाक्य होतं, तो मला सोडणार नाही, मी त्याच्या श्वासांमध्ये अडकले. आर्यन थरथरला. त्यांना जाणवलं, कियारा कदाचित कोणाशीतरी इतक्या जवळच्या पण घातात ना घातक नात्यात अडकली होती आणि तो व्यक्ती अजूनही आसपास होता. त्या रात्री फ्लॅटचं दार जोरात आपटलं. एक काळा हुंड हुडी घातलेला माणूस आत आला. आर्यनने त्याला पकडलं. झटापटीत हुडी मागे झाली. तो कियाराचा माजी व्यवसाय भागीदार होता, जो तिच्यावर वेड्यासारखा प्रेम करत होता आणि तिला स्वतःच्या मालकीची मानत होता.
त्याने कबूल केलं की कियारा त्याच्यापासून सुटण्यासाठी आर्यनकडे आली होती. पण त्याने तिला फ्लॅटमध्ये कैद करून ठेवलं आणि शेवटी ती गूढरित्या गायब झाली. पोलिसांनी त्याला पकडलं, पण कियाराचं शरीर कधीही सापडलं नाही. घटनेनंतर अनया फ्लॅट विकण्याचा विचार करत होती, पण शेवटी नाही केलं. ती आणि आर्यन एकमेकांच्या जवळ आले, पण त्या फ्लॅटमधला वास, तो अजूनही तसाच होता. कधी कधी रात्री अनयाला कुणीतरी हलक्या श्वासांनी तिच्या मानेवर फुंकर घालतंय असं वाटायचं. आर्यन तिला मिठीत घेत म्हणायचा, "घाबरू नकोस, तू माझ्या श्वासांमध्ये सुरक्षित आहेस." पण अनयाच्या मनात मात्र प्रश्न कायम राहिला. कियारा खरंच गेली होती की अजूनही इथेच आहे?
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.